shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. shivlilamrut adhyay 3. तिसऱ्या अध्यायामध्ये कल्माषपाद राजाची कथा आली आहे. या अध्यायाचं नित्य पठण जर आपण केलं, आपलं, आपल्या कुटुंबाचं बाहेरची बाधा, नजरबाधा, भूतबाधा यापासून संरक्षण होईल. श्री गणेशाय नमः. जय जय शिवमंगलधामा, निजजन हृदय आरामा, चराचर फलांकित द्रुमा, नामा अनामातीत तू, इंदिरावर भगिनी मनरंजना, षडास्य जनका शफरी ध्वजदहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना त्रिपुरांतका, हे शिव सद्यो जात वाघमोरा, तत्पुरुषा ईशान ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, गंगाधरा भोगीभूषणा, सर्वव्यापका अंधकमर्दना, परमातीता निरंजना, गुणत्रय विरहित तू, हे पयफेन धवल जगज्जीवन, द्वितीयाध्यायी कृपा करुण, अगाध सुरस आख्यान, शिवरात्री महिमा वर्णविला, यावरी कैसी कथेची रचना, वदवी पंचमुकुट पंचानना, शौनकादिका मुनिजना, सुतसांगे नैमिषारण्या, इक्ष्वाकुवंशी महाराज, मित्रसहनामे भूभुज, वेदशास्त्र संपन्न सतेज, दुसरा बिडोजा पृथ्वीवरी, पुत्र नावसने करुण, घातले उर्विसी पालाण, प्रताप सूर्य उगवला पूर्ण, शत्रुभगणे मावळली, तो एकदा मृग या व्याजे करुण, निघाला धुरंदर चमू घेऊन, घोरांदर प्रवेशला विपिन, तो सावजे चहूकडून उठली, व्याघ्र वृकरीस वनकेसरी, मृग मृगी वनगो वानर वानरी, शशक जंबुकांच्या हरी, संहारित नृपवर, चातक मयूर बदक, कस्तुरी कुरंग जवादी बिडालक, नकुल राजहंस चक्रवाक, पक्षी श्वापदे धावती, नृपे मारले जीव बहुवस, त्यात एक मारिला राक्षस, महाभयानक तामस, गतप्राण होऊनी पडियेला, त्याचा बंधू परमदारुण, तो लक्षिता झाला दुरोण, मणी कापट्य कल्पुन, म्हणे सूड घेईल बंधूचा, मित्रसह पातला स्वनगरास, असुरे धरिला मानववेश, कृष्ण वसनवेष्टित विशेष, दर्वी स्कंधी घेऊनिया, नृपासी भेटला येऊन, म्हणे मी सुपशास्त्री परमनिपुण, अन्नशाखा सुवास करीन, देखून सुरनर भोलती, राये ठेविला पाकसदनी, त्यावरी पितृतिथी लक्षुणी, गुरु वशिष्ठ घरा लागुणी, नृपश्रेष्ठे आणिला, भोजना आला अब्जनंदन, तो राक्षसे कापट्य स्मरुण, शाकांत नरमांस शिजवून, ऋषीस आणून वाढिले, त्रिकालज्ञानी वशिष्ठ मुनी, सकळ ऋषी माझी शिरोमणी, कापट्य सकळ जाणोणी, मित्रसह शापिला, म्हणे तू वणी होई राक्षस, जेथे आहार न मिळे निशेष, मी ब्राह्मण मज नरमांस, वाढिले कैसे पापिया, राव म्हणे मी नेणे सर्वथा, बोलावा सुपशास्त्री जाणता, तव तो पळाला क्षण न लागता, गुप्त रूपे वना आपुल्या, राव कोपला दारुण, मज शापिले काय कारण, मीही तुझ शापिन म्हणून, उदक करी घेतले, तव रायाची पट्टराणी, मदयंती नाम पुण्यखाणी, रूपे केवळ लावण्यहरणी, चातुर्य उपमे जेवी शारदा, मदयंती म्हणे राया, दूरदृष्टी पाहे विचारुणिया, शिष्य गुरुसी शापावया अधिकार नाही सर्वता. गुरुसी शाप देता निर्धारी, आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी बोलली साचते. म्हणे हे उदक खाली टाकू जरी, तरी पिकन पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्याच्या प्रपदांपरी जल टाकी मित्रसह. तो जानूपर्यंत चरण दग्ध झाले कृष्णवर्ण, कुष्ठ भरला मग तेथून. कल्माषपाद नाम त्याचे. वसिष्ठे जाणोनी वृत्तांत रायासी उशाप देत. म्हणे 12 वर्षी होशील मुक्त, एसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान, मग कल्माषपाद राक्षस होऊन. क्षुधाकांत निशिदिन वनी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर, विशाल देह कपाळी सिंदूर, विक्राळ वदन बाहेर शुभ्र, दंत दाढा वाढलिया. जीव भक्षिले आसपास, वनी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमर डोळस, 12 वर्षी देखिला. सवे त्याची ललना चिमणी, दोघे क्रीडती कौतिके वनी. तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसे धरुणी, भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत, अरे तू मित्रसह राजा पुण्यवंत, गो ब्राह्मण पती पालक सत्य, माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी, करुणा भाकी पदर पसरी, सवेची जाऊनी चरणधरी, सोडी झडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा, महत्पाप घेऊ नको एकसरा. स्वर्गमार्ग तरी चतुरा, कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकिता कामिनी, निर्दय भक्षिला तोच क्षणी. अस्थिपंजर टाकोणी तिये पुढे दिदला. तव ती दुःखे करुणी, आक्रोशे कपाळ पिटी धरणी, मृत्तिका घेऊन घाली वदनी. कोण वनी सावरी तीते. मग तिने शाप दिदला रायाते, जो अलोट विधी हरिहरांते. म्हणे मदयंती संगसुरते, प्राण जाईल ते चक्षणी. कोणे एके स्त्रीचा संग सोहळा, तुझ न घडो रे चांडाळा. ऐसा शाप वदोनी ते वेळा, केल्या गोळ्या अस्थिपतीच्या. तत्काळ प्रवेशली अग्नी, इकडे 12 वर्षी शापमुक्त होऊनी. राव स्वनगरा येऊनी, वर्तमान सांगे श्रियेसी. एरी कपाळ पीटी आक्रोशे करुण, म्हणे झाले वंशखंडन. पतीसी म्हणे ब्रह्मचर्य धरुण, प्राण आपुला रक्षिका. अनिवार्य अत्यंत मन, न करी कोणे श्रियेसी संभाषण. खदिरांगाराची सेज आजपासून, झाली तुझ लागी जाणपा. परमतळमळी राजेंद्र, जैसा सापळा कोंडिला व्याघ्र, की महाभुजंगाचे दंत समग्र, पाडुनी गारुणी दीन करी. की नासिकी वेसण घालून, महाऋषभ करीती दीन. की वनी निरंकुश वारण, धरुणी क्षीण करीती मग. तैसा कल्माष पादभूप, होऊनी राहिला दीनरूप. पुढे प्रकाशावया कुळदीप, आपण धर्मशास्त्र पाहतसे. तेथेची पाहुनी प्रमाण, वसिष्ठे मदयंतीस भोग देऊन. अमोघवीर्य पडता पूर्ण, दिव्यपुत्र जाहला. तेणे पुढे वंश चालला. असो तो राव मृगेसी निघाला. यथारण्य तथा ग्रह वाटे नृपाला, भोग त्यजिले सर्वही. मनात मनोज विकार उठत, विवेकांशे काम इब आवरित. म्हणे श्रीस वैधव्य मज मृत्य, ते कर्म सहसा न करावे.
आपुली कर्मगती गहन प्राक्तन विचित्र दारुण देवावरी काय बोल ठेवून भोगल्या बिन न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त वनी हिंडता मागे पाहत तो पिशाच भयानक अत्यंत राया पाठी उभे सदा. दाम्पत्ये पूर्वी मारिली ती ब्रह्महत्या पाठीशी लागली. राजा तीर्थे हिंडता सकळी परी कदा काळी न सोडी न सोडी स्वप्नी जागृतीत महाविक्राळ दात करकरा खात. राये व्रते केली बहुत दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला मिथुला नगरा समीप आला. वनश्री देखता आनंदला परिब्रह्महत्या पाठीशी उभी. वृक्ष लागले बहुत आम्रवृक्ष फळभारे डोलत. पोकळी रातांजत विराजित केळी नारळी खर्जुरिया. चंपक जाई जुई मालती मोगरे पन्नाग राजशेवंती. मलयागर कृष्णागर जाती जपाकर वीर कोविदार. वड पिंपळ औदुंबर पारिजातक बकुळ देवदार. कपित्त बिल्व अंजीर अर्जुन पिचुमंद कदंबते. ऐसिया वना माझी नृपती एक क्षण पावला विश्रांती. परी ते पाठीसी पापमती ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्य वासरमणी की निदान जोडे रंका लागुनी. की क्षुदिता पुढे उचंबळोनी क्षीराब्दी जैसा पातला. की मर्तियाच्या मुखात अकस्मात घातले अमृत. की चिंताग्रस्तासी प्राप्त चिंतामणी जाहला. तैसा तापसिया माझी मुकुटमणी शिष्य मांदी सवे घेऊनी. महाराज तपस्वी गौतम मुनी तये स्थानी पातला. राये घातले लोटांगण दाटला अष्टभावे करुण. उभा ठाकला कर जोडून करीस्तवन प्रीतीने. सहज होता संत दर्शन पापे संहरती संपूर्ण. तू विलोकीसी जरी कृपा करुण तरी रंक सहस्रनयन होय. यावरी जो महाराज गौतम कल्माषपादा पुसे कुशलक्षेम. राज्यराष्ट्रज प्रजा अमात्य परम सुखे करुण नांदती की. ब्राह्मण क्षत्रिय वैश्यशूद्र स्वधर्म आचरती की समग्र. पशुसेवक पुत्र कलत्र समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपुले कृपे करुण समस्त आहेत क्षेम कल्याण. परंतु आलासी वाटते दुरुण आनंद घन दिसतोसी. तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मग पूर्वकर्म आपुले दुस्तर ऋषी प्रती निवेदले. गौतम म्हणे परमपवित्र भूकैलास गोकर्ण क्षेत्र. तेथून मी आलो अपार महिमा तेथीचा न वर्णवे. ओंकार रूपे कैलासनाथ भवानी सहित तेथे नांदत. सूर असुर किन्नर सेवित अर्धमात्रा पीठजे. त्या गोकर्णीचे शिवदर्शन ब्रह्मादिका दुर्लभ जान. तेथे इंदिरे सहित जनार्दन तपगहन आचरत. कोटी सूर्यांची प्रभा मृडानी सहित शिव उभा. कैवल्य गर्भींचा पूर्ण गाभा तेथेची शोभा न वर्णवे. इंद्रसनकादिक ब्रह्मपुत्र तेथेची वसती अहोरात्र.
जेतीचे पाषाण तरुवर समग्र निर्जर अवतरले. सत्यवती हृदयरत्न जेथे करी अनुष्ठान. वशिष्ठ भृगु जामदग्न्य गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडानी नायक मंडप घसणी होतसे देख. नारद तंबरू गायक जेथे गाती शिवलीला. गोकर्णा भवते समग्र उभे अखंड देवांचे भार. मुखे गर्जती शिव हर हर आनंद थोर होतसे. ऋषी करती वेदघोष अष्टनायिकांचे नृत्य विशेष. किन्नर गंधर्व गायक सुरस तोषवती महेशाते. ते अति उत्तम स्थान तेजोमय प्रकाश गहन. नाना वृक्ष लागले सघन कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखीत चारी द्वारे मणिमय खचित. ऐरावतारूढ अमरनाथ पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेसी रक्षी सूर्यनंदन पश्चिमेसी वारुणी रमण. उत्तरेसी वैश्रवण प्राणमित्र शिवाचा. कर्पूर गौर भवानी सहित घवघवीत तेजे विराजित. भूकैलास साक्षात माहेर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान त्या भोवती महासिद्धीचे पूजन. त्या भोवते कात्यायनी आवरण अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकादश रुद्र तेथेची वसती अहोरात्र. अष्टवसु दिक्पाल समग्र जोडोनी कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडोनी अखंड आराधती पिनाकपाणी. रायासी म्हणे गौतम मुनी मीही वसतो सदा येथे. वरकड क्षेत्री लक्ष वरुषे जाण तप आचरला निर्वाण. गोकर्णी एक दिन होय प्रसन्न सदाशिव. अमावस्या संक्रांती सोमवार प्रदोष पर्वकाळ शिववासर. समुद्र स्नान करिता समग्र फळ होय सकळ तीर्थांचे. रावण कुंभकर्ण विभीषण याही पूर्वी केले येथे अनुष्ठान. ते निर्वाण लिंग दशानने जाण कैलासहुनी आणिले. गणेशे स्थापिले ते लिंग ऋषी म्हणती सुता ते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग श्रवण वाट पाहती. यावरी सुत वक्ता पुण रावण मातेसी कैकसी अभिधान. ती नित्यलिंग पूजनाविन जाण उदक प्राशन न करीच. पंचधान्यांचे पिष्ट करुण लिंग करी कामना धरुण. व्हावे रावणाचे कल्याण जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शक्रे तिचे लिंग नेऊन समुद्री टाकिले द्वेषे करुण. त्या लागी रात्रंदिन रावण माता अन्न न घे. रावण म्हणे माते लागून मी मुख्य आत्मलिंग आणि तो जाऊन. कैलासाप्रती द्विपंचवदन जाता झाला साक्षेपे. तप आचरला दारुण जो चतुष्षष्टी कला प्रवीण. जेणे वेदांची खंडे करुण सारासर निवाडिले. चतुर्दश विद्या पारंगत शिवासी आवडे अत्यंत. दशमुखे गायन अद्भुत केले त्याने स्वामी पुढे. आपुले शिर छेदुनी स्वहस्ते शिरांच्या तंती करुणी स्वरयुक्त. दशमुखगात प्रेमभरित उमानाथ संतोष जेने. राग उपराग भार्यांसहित मूर्छना शरीर कंपित.
सप्तस्वर ताल संगीत शास्त्रप्रमाण गातसे. गद्य पद्य रचना नाना कळा गीत प्रबंध अखंड नाममाळा गाता प्रीतीने शिवलीला शंभू तोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो दशमुखा इच्छित माग तुझ प्रिय जे का. दशकद्वय नयन म्हणे कामांतका आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनात जे सुंदर ऐसी ललना देई सुकुमार. ऐकून संतोषला कर्पूर गौर भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्रसूर्यांची प्रभापूर्ण ऐसे लिंग काढले हृदयांतून की ब्रह्मानंद रसमोरुण दिव्यलिंग ओतिले. सहस्र बाल सूर्यन पावती सरी ऐसी प्रभा पडली दश दिशांतरी. दिदले रावणाचे करी जे अतर्क्य ब्रह्मादिका जे मुनिजनांचे ध्येय ध्यान जे सनकादिकांचे देवतार्चन वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिती. जे त्रिगुणातीत परब्रह्म जे अज अजित अनाम सचिदानंद निर्वाण धाम योगी आराम पावती जेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्रे जेने रचिले इच्छा मात्रे ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन म्हणे हे त्रिलोचन त्रिदोष शमन लावण्य सागरींचे निधान त्रिभुवन सुंदर ललनादे. जी अपर्णेची अपर प्रतिमा ऐसी देई मज सर्वोत्तमा सचिदानंद पूर्ण ब्रह्मा नामा अनामातीत तू. शिव म्हणे इची प्रतिमा विशेष निर्मून शके विधीश भोळा चक्रवर्ती महेश. म्हणे हेची नेई अपर्णा तू. रावणे अवश्य म्हणोनी स्कंदी घेतली स्कंदजननी दिव्यलिंग हाती घेऊनी लंकानाथ चालला. दक्षिणपंथे जाता सत्वर गजबजिले सकळ सुरवर गजानन स्कंद वीरभद्र नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन हे कैसे तुझे उदारपण भवानी बैसलासी देऊन पंचवदन हसतसे. म्हणे तियेचा कैवारी वैकुंठनाथ तो धावेल आता स्नेहभरित इकडे भवानी स्तवन करीत हे पद्यजितात धाव वेगी. वारिज नयना इंदिरावरा निगमागमवंद्या सुहास्य वक्त्रा हे नीलपयोगधरा गात्रा धाव वेगी सोडवी मज. हे मधुकैटभ नरक मूरभंजना हे दशावतार धारा पीतवसना हे मदनांतकमान सरंजना हे जनार्दना जगद्गुरु. हे कोटी मनोजतात श्रीधर असुरमर्दन परम उदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर विप्ररूपे आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना कोठे मिळवली ऐसी ललना. दशमुख म्हणे हे अपर्णा सदाशिवे दिधली. विप्र म्हणे खाली उतरून न्याहाळुनी पाहे इचे वदन. रावण पाहे तव ते कुलक्षण अत्यंत कुरूप देखिली. भूयास आठी अमंगळपूर्ण वृद्ध गाल बैसले दंतहीन.
गदगदा विप्र हासे देखून टाकोणी रावण चालला. मग रमाधवे तये स्थळी स्थापिली माता भद्रकाली. इकडे असुर शिवाजवळी म्हणे श्री अमंगळ कैसी दिदली. शिव म्हणे सत्यवचन ते तुझ नाटोपे कवटाळीन अनंत ब्रह्मांडे दाऊन सवेची लपविल तत्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढून स्वहस्ती निर्मिली रूपसंपन्न. मयासुराचे उदरी जाण उत्पन्न झाली तैसपे. तिच्या स्वरूपाची प्रती नाही नाही त्रिजगती. अंगीच्या सुवासे धावती काद्रवेय चक्रे प्रीतीने. तिचे नाम मंदोदरी तिची प्रतिमा नाही उर्वीवरी. विंशती नेत्राचे चत्वरी पट्टमहिषी पतिव्रता. मयासुर करील कन्यादान वरी एक शक्ती देईल आंदण. सप्तकोटी मंत्राचे गहन सामर्थ्य असे जिये मजे. ते निर्वाण सांगा तीन शक्ती तुझ प्राप्त होईल लंकापती. महाशत्रुवरी निर्वाणीती प्रेरवी त्वा सत्यपै. ऐसे ऐकताची रावण परतला लिंग घेऊन पूर्वस्थळासी आला जाण. तो गजानन गाई राखी. गजाननाचे स्तवन देव करीती कर जोडून म्हणती दिव्यलिंग सोडवून स्थापी अक्षयी गणपती. ऐसा देवी प्रार्थिला एकदंत तव रावणासी मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल न चालवत चरफडीत मूत्र भरे. भूमीवरी लिंग न ठेवावे ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊनी लघुशंकेसी बैसावे हेही कर्म अनुचित. तव तो सिद्धी बुद्धींचा दाता विप्रवेशे गायी राखिता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता लिंग हाती धरी हे. विप्र म्हणे लंकाप्रती माझ्या गायी रानो राणी पळती. तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती लागेल हे न कळे मज. रावण म्हणे न लागता क्षण येतो मूत्रशंका करून. विप्र म्हणे तीन वेळा वाहिन न येसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकाप्रती लिंग देत विप्राच्या हाती. दूर जाऊनी एकांत क्षिती लघुशंकेस बैसला. अगात गजमुखाचे चरित्र जो साक्षात अवतरला इंदिरावर. शिव उपासना करावया पवित्र जाहला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर लोटेले न सावर्ती अनिवार. एक घटिका लोटता इभवक्त्र हाक फोडी गर्जोनी. माझ्या गायी गेल्या दुरी हे आपले लिंग घेई करी. रावण न बोलेसी निर्धारी हस्तसंकते थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण हाक फोडी गजानन. एवं घटिका झाल्या तीन कदापि रावण न उठेची. जैसे पाखंडियाचे कुमत न सरेची वारिता पंडित. तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य. पुन्हा एकदंत हाक फोडी राक्षसा आपुले लिंग सांभाळी. म्हणून ठेविले भूमंडळी अक्षय स्थापिले कदाकळी. ब्रह्मादिका उपटेना पृथ्वीसहित अभंग एकची झाले दिव्यलिंग. रावण धावे संवेग अशौच अपवित्र क्रोध भरे.
लिंग उपटिता डळमळी कुंभिनी, महाबळी दशमुख पाहे उपटोनी, परी न उपटे तया लागुनी, अखंड अभंग जाहले. गुप्त जाहला गजानन, गायी पृथ्वीत जाती लपोण, रावणे एक गायीचा कर्ण धावोनिया धरिला, तोही न उपडे तया लागून. मग तेथेची केले लिंगपूजन, गोकर्ण महाबळेश्वर तेथून नाम जाण पडियेले. रावण माता तेथे येऊन ते नित्य करी शिवपूजन, आदिलिंग हे जाणोन करीती अर्चन सुरऋषी. रावण कुंभकर्ण विभीषण तेथेची करीती अनुष्ठान, त्यांच्या बळे करुण देव जिंकिले रावणे. मयासुर मंदोदरी आणि शक्ती देता झाला रावणाप्रती, लक्षपुत्र नातू गणती 1.25 लक्ष जयाचे. इंद्रजिता ऐसा पुत्र अष्टादशाक्षौहिणी सेनाभार, जेथींच्या अनुष्ठाने अपार रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा, ऐसा गोकर्णीचा थोर महिमा, वर्णू न शके मघवा ब्रह्मा, येणे आम्हा तेथुनी जाहले. मिथुलेश्वराच्या यागाकारणे आम्ही येत असता त्वरेने, अद्भुत एक वर्तले तुझ कारणे, कथा तेची सांगतो. एक वृक्ष न्यग्रोध विशाळ, त्या खाली आम्ही बैसलो सकळ, तो एक चांडाळीन अमंगळ, अति अपवित्र देखिली. सर्व रोग वेष्टित पूर्ण, जन्मांध गलित कुष्ठ भरले जाण, किडे पडले सर्वांगी व्रण, दुर्गंधी उठली चहूकडे, रक्तपीती भरून, हस्तपात बोटे गेले झडून, परमकुश्चित कुलक्षण, कैचे अन्न उदक तियेते, दंतहीन कर्णहीन, गर्भीच तियेचे गेले लोचन, कर्ण नासिक झडून, किडे पडले बुजबुचीत, अंगीचे चर्म गेले झडून, वस्त्र पडले गळून, धुळीत लोळे चांडाळीन, पापपूर्वीचे भोगीत, तिचा मरणकाळ जवळी आला जाण, वरते पाहिले आम्ही विलोकून, तो शिवे धाडिले दिव्य विमान, तिये लागिनी वया. दशभूच पंचवदन, शिवदूत बैसले चौघेजन, कोटी सूर्य तेज विराजमान, प्रभाशशी समान एकाची, कोणी अग्नि तेजे विराजत, भालचंद्र शोभिवंत, दिव्य विमान लखलखीत, वाद्ये वाजती चतुर्वेद, अष्टनायिका नृत्य करीती, किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे ऐक नृपती, मग तया प्रती पुसिले, हे दिव्य विमान घेऊन कोणाचे करू जाता उद्धरण. ते म्हणती तया चांडाळणी लागून, शिवे आणू पाठविले निजपदा. मग म्या तयासी पुसिले, इने पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलिले, पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी केकय नामा ब्राह्मण, त्याची कन्या सुमित्रा जाण, आपुल्या सौंदर्य गर्वे करुण कोणासही मानिना. ही बाळपणी विधवा झाली, तारुण्यमध्ये स्वधर्म विसरली, जार कर्म करू लागली, बापे शिकविल्या नायके.
तो हे जाहली गरोदर, लोकनिंदा करीती समग्र. मग बापे केश धरुणी सत्वर बाहेर घातले इयेसी. मग हिंडता देशांतर, कोणी एक सभाग्य शूद्र त्याते इते श्री करुणी सत्वर समग्र द्रव्य ओपिले. तेने अपत्ये झाली बहुत, ही अत्यंत मद्य मांसीरत पुष्ट झाली बहुत. घूर्णित लोचन उघडेना, शूद्र घेऊनी दासीदास गेला क्षेत्री कृषिकर्मास. हे क्षुधित आठवणी मांसास शस्त्र घेऊनी चालली. मध्ये माजली नुघडी लोचन, हा बस्तची आहे म्हणून गोवत्साचे कंठी जाण पापिणी सुरी घालीतसे. ते अट्टहसे ओरडत, गायी हुंबरोनी अनर्थ करीत. इणे कंठ छेदुनी ग्रहात वत्स नेले त्वरेने. डोळे उघडून पाही पापिणी, मग गोवत्स ओळखले ते क्षणी. तेव्हा तिने शिव शिव उच्चारुणी म्हणे करणी न कळता केली. मग अर्ध वत्स मांस भक्षून उरले टाकी बाहेर नेऊन लोकात उठविले पूर्ण. गोवत्स मारिले व्याघ्राने, त्यावरीही काळे मृत्यू पावत. ती येऊन या यमदूत येसी नेले मारित. बहुत जाचिती निर्दयपणे कुंभी पाखी घालिती. असी पत्रवनी हिंडवती तप्त भूमीवरी लोळवती. स्तंभ कवटाळीती तप्त जेका चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन. इचे काही आहे की नाही पुण्य, ते म्हणती शिवनाम उच्चारुण गोवत्सवध केने केला. मग यमे दिधले लोटून चांडाळ योनीत पावली जनन. गर्भांध कुश्चल कुलक्षण विष्टामुत्रे भरली सदा. श्वानाचे उच्चिष्ट भक्षी जाण तव माय बापे गेली मरण. मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्व काळ लक्षून गोकर्ण क्षेत्राप्रती संपूर्ण यात्रा चालली घोषगहन. नानाविध वाद्यांचा होतसे शिवनामाचा घोष अपार. शिवभक्त करीती वारंवार त्यांच्या संगे ही दुराचार. चांडाळी ही चालली गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी. पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी. म्हणे मज अन्न द्यावे ये वेळी, बहुत पापिणी मी आहे. हंका फोडीत हात पसरोन तो प्रदक्षिणा करी भक्तजन. एके बिल्वपत्र नेऊन तिचे हाती घातले. ते त्रिदळ चाचपोन पाहत मुखी घालावयाची नाही वस्त म्हणून रागे भिरकावित. ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण बिल्वदळे घडले शिवपूजन. शिवभक्तांसवे जागरण घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनामे गर्जती जन हेही करीत तैसेची स्मरण. तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्ववृत्तांत गौतमे सांगितला समस्त. मग ती दिव्य देह पाहुनी बसत शिवविमानी ते धवा. आपुले पूर्वकर्म आठवून करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे ऐक राया सादर, तू गोकर्णाप्रती जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर त्रिदळे करुण अर्चिका. ऐसे बोलुनी गौतम मुनी गेला जनकाच्या यागा लागुनी.
कल्माषपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग मित्र सहराये पूजिले सांग. अंतरी सप्रेम अनुराग उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राव झाला निर्दोष. तो कैलासाहुनी आदिपुरुष पाठवित दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण परमतेजस्वी दैदिप्यमान. अनंत विजांचे रस पिळोन मूर्ती ओतिल्या वाटते. अनंत वाद्ये गर्जती एक वेळा तेने रंग सुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुणी वृंदारक. मित्रसह दिव्य देह पाहून झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्रादिपदे ओलांडून नेला मिरवित शिवपदा. स्वरूपता मुक्ती पावन शिवरूपी मिळाला आनंदघन. धन्य शिवरात्री व्रत पावन धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य तेणे इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेष्टित मराळ जैसे विराजित. की निधाना भोवते समस्त साधक जैसे बैसती. तरी पंडित तुम्ही चतुर तुमचे अवधान दिव्यालंकार. देवनी गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करुणिया. श्रीमध्यमातटविलासा ब्रह्मानंदा आदिपुरुषा श्रीधर वरदा कैलासविलासा कथारसवदवी पुढे. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड तृतीयोध्याय गोडहा. श्री सांब सदा शिवर्पणमस्तु. shri swami samarth.